नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला आमच्याकडची जे बागलाण तालुक्यातली जी नवरात्रामधली जी पूजा असते तिचं महत्त्व सांगणार आहे, चक्रपूजा. तर ही चक्रपूजा मांडली जाते, देवीचा घट बसवला जातो आणि आपले वडिलोपार्जित देव ठेवले जातात, दिवा लावला जातो, अखंड दिवा लावला जातो. त्याच्यानंतर जी चक्रपूजा असते तर तिला असे कणकेचे दिवे केले जातात. 11, एक मोठा दिवा केला जातो, एक लहान 11 दिवे केले जातात. तर हे अशा पद्धतीने आपण दिवे केले, त्याला आपण कडकण्या पुऱ्या केल्या जातात, गोड पुऱ्या केल्या जातात, तिखट पुऱ्या केल्या जातात आणि करंज्या केल्या जातात. तर त्या सगळ्या वस्तू 11-11 वस्तू केल्या जातात. तर प्रत्येक वस्तू 11-11 केली जाते. अशा पद्धतीने आपण इथे आता जे आहे तर हे कणकेचे दिवे करून घेतलेले आहेत आणि हे कणकेचे दिवे बघा अशा पद्धतीने. आणि ही जी पूजा असते तर ही जी आहे प्रत्येक खेड्यामध्ये नवरात्रामध्ये आणि कोजागिरी पौर्णिमेपर्यंत केली जाते. काहींचं घटस्थापनेपासून पाचव्या माळीपासून ही पूजा चालू होते. प्रत्येक घरात एक वर्ष आड करून ही पूजा असते प्रत्येकाकडे. अशी एका म्हणजे एक वर्ष करायचं आणि दुसऱ्या वर्षी नाही केली तरी चालते, त्याच्या पुढच्या वर्षी करायची. तरी ही अशी पारंपरिक पूजा ही घटस्थापनेला याला चक्रपूजा अशा म्हणतात. तर आपण ह्या जी पूजा आहे तर तिला हे तर ही जी पूजा असते की सगळे भाऊबंद मिळून ही पूजा केली जात असते. तर बघा ह्या ठिकाणी आपल्याला आपण इथे दिवे उकडायला ठेवलेले आहेत आणि आता आपण इकडे बाजूला पूजेची तयारी. तर इथे पूजेची तयारी, इथे आपण एक विड्याचं पान ठेवलेलं आहे, त्याच्यावर सुपारी ठेवलेली आहे, तांदूळ ठेवलेले आहेत आणि 5 सवासणी आपल्या घरातल्या जेवढ्या बायका असतील तर त्या सगळ्या पूजा करून घेत असतात. आणि जे आपले 5 भाऊबंद असतात तर किंवा भाऊ असतील एकत्रपणे ही पूजा करत असतात आणि असे सगळेजण 5 जण बसलेले असतात आणि अशा पद्धतीने ही सगळे आता ह्या बायका सगळ्या 5 जणी पूजा करतात. हे बघा अशा पद्धतीने विड्याचं पान ठेवलंय, त्याच्यावर सुपारी ठेवली आणि एक जण जे आहे तांदूळाचा जो राऊंड आहे तो राऊंड करत असतो. बघा अशा पद्धतीने इथे राऊंड करतात. तर असे हे 11 राऊंड करतात. तर एक जण एका एका जणाच्या हातात ती मूठ घेतली जाते आणि तांदूळाचं ते पूर्ण चक्र केलं जातं. तर हे चक्र का केलं जातं? तर हे चक्र जे आपल्या म्हणजे सुख शांती नांदावी घरामध्ये वर्षभर, आपल्या घरात काही दुःख येऊ नये, आनंदी वातावरण राहावं, यासाठी आपल्याला ही चक्रपूजा केली जाते. देवीचा चक्र मांडला जातो हा ह्या ठिकाणी. आपला 9 दिवसात देवीचं पूर्ण इथे हे केलं जातं. आणि हे अशा पद्धतीने आपण इथे सगळे आपले नातू मुलं तर हे असे चक्र भरत असतात. तर अशा पद्धतीने इथे प्रत्येक ठिकाणी राऊंड मारायचा, एक 11 राऊंड करायचे. तर अशा पद्धतीने ही पूजा चालू आहे. तर ही पूजा चालू असताना जो एक जण असतो तो म्हणतो आज्ञा हो, ईश्वर आज्ञा हो. आणि त्याच्या मागे बाजूला जेवढे बाकीचे जण असतात ते म्हणता ईश्वर आज्ञा हो. तर जो मुख्य असतो, जो तांदूळ टाकत असतो, तर अशा पद्धतीने तो म्हणताना म्हणतो की आज्ञा हो, बाकीचे म्हणता ईश्वर आज्ञा हो. अशा पद्धतीने पूर्ण ही चक्रपूजा मांडली जाते. तर बघा अशा पूर्ण जे राऊंड राऊंड केले जातात. आणि हळदीचे जे तांदूळ असतात ते 1.25 किलो तांदूळ असतात. एक लाल कलरचे जे आहे ते 1.25 किलो आणि जे दुसरे पांढरे आहेत ते 1.25 किलो, असे 1.25-1.25 किलो तांदूळ घेतले जातात आणि अशी ही पूजा मांडली जाते. तर ही पूजा मांडल्यानंतर आता बघा हे पूर्ण राऊंड तयार झाले आणि 4 दरवाजे केले जातात. या ठिकाणी असे 4 दरवाजे केले जातात आणि त्या चारही दरवाजांमध्ये द्वारपाल केले जातात. ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने इथे हे चारही दरवाजे इथे केलेले आहेत. आणि या ठिकाणी चारही बाजूला तर प्रत्येक याच्यात तर एक एक द्वारपाल केला जातो. तर आधी आपण हरभऱ्याचा द्वारपाल एक याच्यात हरभऱ्याचा करणार आहोत. हरभऱ्याचा केल्यानंतर इथे अख्खे मूग असतात त्याचा करायचा आहे. आणि आमच्याकडे एक जो आहे तो राखेचा केला जातो आणि एक जे जाड मीठ असतं तर त्याचा केला जातो. हे बघा अशा पद्धतीने इथे द्वारपाल केलेले आहेत. एक अख्खे उडीद असतात त्या उडदाचा केलेला आहे. एका बाजूला राखेचा करतात आणि एका बाजूला मिठाचा करतात. असे हे 4 द्वारपाल केलेले आहेत. अशी ही पूजा मांडलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने प्रत्येक जण अशी पूजा मांड झालेली आहे. <clears throat> त्याच्यानंतर हे पूजा मांडल्यानंतर ही जे द्वालपार काढल्यानंतर जर आपण आंब्याचे जे आपले फळझाडांचे जे पानं असतात त्याला पत्री असे म्हटले जाते आणि मग याच्यावर आपल्याला इथे पत्री ठेवायची आहे. बघा असे आपले जे पानं असतात, आंब्याचे पानं, चाफ्याचं पान, जे फळझाडं असतात त्यांचे जे पानं असतात ते ठेवलेले आहेत. तर इकडे एका बाजूला स्वयंपाक चालू होता, तर इथे पुरणाचा स्वयंपाक केला असतो. तर एका बाजूला इथे स्वयंपाक चालू होता, खीर करत होते आणि खीर करताना मी तुम्हाला आमची सूनबाई तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक तिकडचं किचनमध्ये चालू होता. आणि इथे बघा आता इथे मोठ्या आमच्याकडे जे खापराच्या पुरणपोळ्या असतात, ज्या मातीचं खापर असतं त्याच्यावर केलेल्या ह्या पुरणपोळ्या, आता ह्या पुरणपोळ्या 11 पुरणपोळ्या इथे सगळ्या अशा मांडल्या जातात. जे आपण जी चक्रपूजा केलेली असते खाली त्याच्यावर हे अशा पद्धतीने पूर्ण असे पुरणाचा आपण जो स्वयंपाक केलेला असतो तो मांडणार असतो, याच्यावर आपल्याला तो मांडायचा असतो ह्या ठिकाणी. आणि आपले जे पारंपरिक देव असतात ते देवांना सुद्धा तिथे ठेवलं जातं. अशा पद्धतीने हे बघा ह्या ठिकाणी हे देव ठेवलेले आहे, आपले पारंपरिक जे घडवलेले देव असतात ते ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर आपण तिथे सगळे त्यांना फुलं वाहून घेतलेले आहे. जो आपला स्वयंपाक आहे तर आपण ह्या ठिकाणी आपण जे मोदक केलेले होते, मोदक, करंजा, पुऱ्या, कडाकण्या हे सगळं असं याच्यावर मांडून घेतात. ह्या पूजेवर सगळं हे असं मांडलं जातं. पापड, कुरडई अशा पद्धतीने हे सगळं असं मांडलं जातं. बघा अशा पद्धतीने पूर्ण ही पूजेवर सगळं ठेवलं जात आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ह्या ठिकाणी जे आपण कणकेचे जे दिवे केलेले होते ते दिवे ठेवणार आहोत. बघा आता आपण सगळ्यात इथे हरभऱ्याची जी हरभरे असतात, अख्ख्या हरभऱ्याचा तो प्रसाद म्हणून तो ते पण केले जातात. आणि इथे हे सगळे दिवे आता आपण याच्यावर मांडणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण इथे सगळे दिवे मांडल्यानंतर इथे होमची तयारी, एका बाजूला होमची, आणि ती ज्योत आपली जी आहे तर ती आपले जे अखंड दिवा लावलेला असतो तिथून ती ज्योत आणली जाते. तर ती आपल्या जो अखंड दिवा लावलेला असतो त्या दिव्यापासून ही ज्योत आणली जाते आणि सगळे दिवे लावले जातात. तिथे जे आहे ते 11 दिवे लावले जातात. आता आपली आरतीची तयारी चालू झालेली आहे, आरती होणार आहे.
प्रेम.
दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय जय. रटवारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय जय.
बोल म्हाळसा माते की.
अशा पद्धतीने होम पेटवून आणि दिवे लावलेले असतात आणि ते जे वाढलेलं तिथे जे ठेवलेलं असतं तेच सगळ्यां लोक जे जेवायला बसतात त्यांना ते वाढवून देत असतात आणि सगळेजण असा पुरणाचा स्वयंपाक असतो आणि अशा पद्धतीने ही चक्रपूजा अशी वेगवेगळे पाहुण्यांना बोलून आणि जेवण साजरं केलं जाते अशा पद्धती.